मला वाटतं डॉक्टरकीचा अभ्यास करता करता तुम्ही सिनेमा करता, एकाच वेळेस तुम्ही दोन द- दगडांवर पाय ठेवले होते त्या विषयात.
हे दोन दगडावर पाय ठेवणं हे चूक आहे म्हण, दोन पायावर मी उभा होतो.
क्या बात.
दोन दगडावर पाय नव्हते ठेवले, दोन पायावर मी उभा राहिलो.
किती छान. नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच आपल्या भेटीला येत आहे Aatli Batmi Futlii आणि आता धमाका होणार आहे. आणि माझ्याबरोबर या सिनेमाच्या निमित्ताने आहे ज्येष्ठ आणि दिग्गज अभिनेते doctor Mohan Agashe सर. नमस्कार सर, कसे आहात?
मला तुझ्याकडे बघितलं काही सुचतच नाही की मग आता मला विचार करून सांगावं लागेल कसा आहे मी, कसा बरा आहे का मी? हा बरा आहे, बरा आहे.
सर, कसा वाटला तुम्हाला ट्रेलर आज सगळ्यांबरोबर पाहिलात तुम्ही?
मला ट्रेलर अतिशय आवडला.
आवडला?
ट्रेलर करणं ही फार अवघड गोष्ट असते. चांगला ट्रेलर करणं हे चांगला सिनेमा करण्यापेक्षा जास्त अवघड असतं. उत्तम उत्तम ट्रेलर आहे.
कमाल वाटला.
ट्रेलर बघितल्यावर उत्सुकता वाढते.
हा.
माझी वाढली, तुझी वाढली का नाही?
हम्म. हो, वाढली ना.
हा, मग सांग की.
काय बातमी आता फुटणार आहे हे आता आम्हाला बघायचे, ती उत्सुकता जास्त आहे.
मग तीच उत्सुकता वाढावी म्हणून ट्रेलर केलाय.
आणि आम्हाला बऱ्याच काळानंतर तुम्ही पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावरती पाहायला मिळतं. म्हणजे एक म्हणतो ना आपण की एक कायम एक तुमच्यामध्ये आम्हाला ती एनर्जी पाहायला मिळते. खरं तर मला तुम्हाला वयस्कर नाही म्हणायचे, पण एव्हरग्रीन मी तुम्हाला म्हणू शकते, ज्येष्ठ म्हणते मी तुम्हाला.
ज्येष्ठ म्हण.
पण आत्ता ह्या वयामध्ये सुद्धा तुमची तीच एनर्जी तेवढीच टिकून आहे. याचं काय साधारण एक राज काय, याचं रहस्य काय?
आजूबाजूला नेहमी सुंदर सुंदर मुली असतात, त्यामुळे त्यांच्याकडे बघून मला एनर्जी येते.
सर, सिनेमाबद्दल तर सगळेच जण आज बोलते तुमच्याशी, पण मला थोडंसं त्या व्यतिरिक्त आवडेल बोलायला. तुम्ही आजवर अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या समोर आला, इतकी वर्ष तुम्ही काम करताय. आत्ता आत्ताच्या ह्या स्टेजला तुम्हाला marathi इंडस्ट्रीमध्ये काय वेगळे बदल जाणवतात की जे तुमच्या काळामधला marathi cinema किंवा तुमच्या काळातली काम करण्याची पद्धत ते आत्ताची काम करण्याची पद्धत किंवा आत्ताचा सिनेमा?
हे मी सुद्धा सांगायची गरज नाही, हे तुला सुद्धा माहिती आहे की एक काळ असा होता की तमाशापट होते, मग एक काळ होता लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, मग एक काळ असा होता की ग्राम राजा परांजपेंचे सिनेमे, आणि त्याच्यानंतर मध्ये काही काळ सिनेमेच होत नव्हते marathi, वर्षाला दहा सुद्धा व्हायची नाही. आता शंभरच्या वर सिनेमे होतात. टेक्नॉलॉजी जशी वाढत गेली आणि ॲक्सेसिबल होत गेली तसे ज्या लोकांकडे गुण आहेत पण त्यांना परवडू शकत नव्हतं असे लोक सुद्धा सिनेमा करू शकतात.
हां,
त्यामुळे आज सिनेमा बघणं काय, करणं आणि गुण असतील त्यांना करणं हे सुद्धा ॲक्सेसिबल आणि अफोर्डेबल झालं आहे. म्हणजे तू इच्छा असेल तर मोबाईलवर सुद्धा उत्तम सिनेमा करू शकतात. आज अनेक लोक एक मिनिटाचे सिनेमे करून प्रसिद्ध झालेले आहेत, जे तीन तासाचे सिनेमे करून झालेले नाही.
खरंय
म्हणजे बघ किती फरक.
खरंय.
तुम्ही आतापर्यंत अनेक दिग्गज कलाकारांबरोबर सुद्धा काम केलंय. अनेकदा असं होतं की ज्या वेळेला एखादा कलाकार दुसऱ्या कलाकाराबरोबर काम करतो त्याच्यावर कळत नकळत अभिनयाचे संस्कार, विचारांचे संस्कार हे होत असतात.
आपल्याबरोबर काम करणारा नट नट चांगला असेल ना तर आपलं काम आपोआप चांगलं होतं.
हम्म. खरंय.
ही त्यातनं एनर्जी मिळते. त्यामुळं मला कायमच चांगल्या कलाबरोबर काम करायला छोटं का असेना आवडतं, चांगलं असतं.
खरंय. त्या कलाकाराबरोबर आपल्यावर अभिनयाचे, चांगल्या विचारांचे संस्कार होत असतात. ती जडणघडण एक प्रत्येक कलाकाराची होत असते.
ही फार थिअरेटिकल बोलणं झालं, संस्कार होत असतात.
तुम्हाला काय वाटतं सर की तुम्ही आतापर्यंत इतक्या दिग्गजांबरोबर काम केलं, तुम्हाला काय वाटतं काय शिकायला मिळालं?
आता गंमत अशी आहे, आता खूप गोष्ट लोकांना माझा फरक असा आहे की मी फक्त अभिनय करत नव्हतो, मी doctor आहे. मी चाळीस वर्ष हॉस्पिटलमध्ये काम केलं आणि मी अतिशय वर्षाला एक, वर्षाला दीड, वर्षाला दोन करत करत आत्ता गेल्या दहा वर्षात काही सिनेमे प्रोड्यूस पण केले आणि ते उत्तम सिनेमे आहेत, त्यांना बक्षिसं मिळाले आहेत, याच्यापेक्षा वेगळे आहेत पण चांगले आहेत. अशी बदलती आवड असते आपल्या याची.
आणि मला वाटतं डॉक्टरकीचा अभ्यास करता करता तुम्ही सिनेमा करता एकाच वेळेस तुम्ही दोन दगडांवर पाय ठेवले होते त्या विषयात.
हे दोन दगडावर पाय ठेवणं हे चूक आहे म्हण, दोन पायावर मी उभा होतो,
क्या बात,
दोन दगडावर पाय नव्हते ठेवले, दोन पायावर मी उभा राहिलो.
किती छान. हे सगळं कसं जमवलं तुम्ही त्यावेळेला? एकाच वेळेस दोन्ही गोष्टींवर पाय, स्वतःच्या पायावर उभं राहणं दोन गोष्टींमध्ये एका वेळी.
ही आतली बातमी मी फोडणार नाही,
<laughs> पण आम्हाला आवडेल आतली आतली बातमी ऐकायला.
सांगेन मी तुम्हाला.
<laughs> सगळ्या आतली बातमीच्या निमित्ताने आपण भेटलेलो आहोत. मगासपासून आपण ऐकतोच आहोत की तुम्ही या सिनेमाशी कसे जोडले गेलात किंवा सगळेजण एकत्र कसे आले. आत्तापर्यंतचा असा तुमचा एखादा सिनेमा किंवा तुमचीच एखादी भूमिका जी तुमच्या स्वतःची खूप लाडकी आहे?
असं नसतंच कधी.
नाही
तुझे असं एकच भाजी लाडकी आहे.
नाही.
आपला मूड कसा आहे, आपलं वय कसं आहे, आपला अनुभव काय आहे, याच्यावर आपल्या आवडीनिवडी बदलत जातात. तसं ते बदलत गेलेलं आहे आणि अजूनही बदलत आहे.
खरंय.
हो,
क्या बात आहे. आणि आता ह्या सिनेमाच्या निमित्ताने खूप काहीतरी मस्त पाहायला मिळणार आहे, काहीतरी धमाल आहे आज.
नक्कीच.
येस, आता आज तुमच्या बाजूने एक सगळ्या प्रेक्षकांना छान एक अपील करायचं असेल तर काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे marathi मनुष्य असल्यामुळे मला टाळ्यांची भीक मागायला आवडत नाही. कारण ते दादा कोंडके काय म्हणले माहिती आहे एकदा, marathi माणूस आहे, शिव्या आणि टाळ्या द्यायला विसरणार नाही. लोक आपोआपच टाळ्या देतात.
आणि खरंच हा टाळ्यांसाठीच बनलेला सिनेमा आहे हा.
आणि मग का लोक टाळ्या मागतात? इनक्या आमचे जोरदार टाळ्या उदार कशाला बोंबलायला, त्यांना वाटलं तो वाजवतील ना टाळ्या. हा, टाळ्यांची भीक कसले मागता?
अशी नाही मागायची.
सर, यावरून मला एक आवडेल विचारायला, टाळ्या कधीतरी ना जेव्हा नाट्यगृहात प्रेक्षक जातात तर टाळ्या वाजणं ही एक फार मोठी पोचपावती असते कलाकारासाठी. तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळालेली पहिली कौतुकाची थाप आठवते का आज? त्या निमित्ताने आवडेल सांगायला.
मी म्हातारे, मला लहानपणचं आठवत नाही फारसं, पण बहुतेक लहानपणी मिळाली होती.
पहिली
शाळेत शिक्षकांनी दिली होती आणि मग घरी आईनी पण दिली होती.
अरे, आई वडील तर आपले पहिले गुरु असतातच. आणि
पण आई आपल्या मुलाचं कौतुक नेहमीच करते.
हो,
आई सोडून इतरांनी केलं हे कौतुक असतं.
खरंय. सर, फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. या सिनेमासाठी आणि आगामी तुमच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. खूप खूप thank you. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.